Rama Agrotech, शेती तुमची, खात्री आमची.
भेंडीची उंची वाढत नव्हती. आसपासच्या भेंडींपैकी आपल्या भेंडीची उंची चांगली वाढलेली आहे.
रामकृष्ण हरे. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी रामा ॲग्रोटेकचा कंपनीचा प्रतिनिधी विनोद खुटवड. आपण आलो आहे कोराळे बुद्रुक या गावामध्ये, माळशिकारेवाडीमध्ये, तर डॉक्टर बलराम किंगरे यांच्या भेंडीच्या प्लॉटवरती. तर त्यांना आपण ज्ञानशक्ती समृद्धी हे औषधं दिली होती. तर त्यांचा आत्ताचा 2 तोडं झालेले आहेत आत्तापर्यंत. तर आपण आज डॉक्टरांचा वाढदिवस आहे, तर रामा ॲग्रोटेक परिवारातर्फे त्यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
धन्यवाद.
आणि आपण त्यांना रिझल्ट कसा आला त्याबद्दल त्यांच्याकडून जाणून घेऊया आपण.
नमस्कार, मी डॉक्टर बलराम किंगरे, रामा ॲग्रोचे प्रोडक्ट माझे मित्र विनोदजी खुटवड यांच्याकडून गेली दोन ते अडीच वर्ष झालं वापरतोय ऊस या पिकाला. पण आता सध्या भेंडी पीक हे केलं होतं, त्या भेंडी पिकाला मी वापरलं तर आत्ता सध्या हिवाळा ऋतू असल्यामुळे भेंडीची उंची वाढत नव्हती. तर ती उंचीला आहे का नाही बऱ्यापैकी आहे का नाही इथल्या आसपासच्या भेंडींपैकी आपल्या भेंडीची उंची चांगली वाढलेली आहे. आणि उत्पन्नाला पण आता सध्या दोनच तोडं झाले आहेत, सुरुवात झालेली आहे, म्हणजे चांगलेच ग्रोथ घेईल अशी आशा आहे. रासायनिक न वापरता काळाची गरज म्हणजे जैविक वापरलं पाहिजे आणि रासायनिक बंद केलं पाहिजे. जैविक हे काळाची गरज आहे आणि रसायनमुक्त शेती आणि रसायनमुक्त भाजीपाला आता काळाची गरज आहे. त्याच्यामुळं आम्ही रामा ॲग्रोचे हे का नाही सगळे सप्लिमेंट वापरत आहे, म्हणजे औषधं वापरत आहे सेंद्रिय. त्याच्यातून असं होईल की आत्ता सध्या 10-20% आहे का ना आम्ही रासायनिक वापरतोय, ते काही काळानंतर 1 2 3 4 महिने 6 महिन्यानंतर ते पण 10-20% रासायनिक न वापरता रामा ॲग्रोचेच पूर्ण 100% सेंद्रिय वापरण्याची आम्ही ही करणार आहे, वापरणार आहे. सध्या पूर्णपणे आमची शेती विषमुक्त करणार आहे आणि काळाची गरज आहे.
तरी शेतकरी मित्रांनो, आपण बघतोय भेंडीचा प्लॉट पूर्ण रामा ॲग्रोटेकच्या उत्पादनावर आलेला आहे. तरी आपण या प्लॉटला रामा ॲग्रोटेकचं ज्ञानशक्ती आणि समृद्धी वापरलेला आहे. तर जबरदस्त रिझल्ट या ठिकाणी तुम्हाला बघायला भेटतोय. आणि तुम्ही भेंडी पण बघू शकता, भेंडी क्वालिटी एक नंबर क्वालिटी भेंडीची निघालेली आहे. तरी आपण या प्लॉटमध्ये किती उत्पन्न निघतंय, किती माल निघतोय ते आपण पुढच्या व्हिडिओमध्ये आपण सगळ्या शेतकरी बांधवांना दाखवणार आहे.
जाणून घेऊ.
तरी आपण पुन्हा एकदा डॉक्टर बलराम किंगरे यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देऊ रामा ॲग्रोटेक परिवारामार्फत आणि त्यांनी दिलेल्या माहितीबद्दल त्यांचं मनापासून आभार. धन्यवाद. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.